sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
8 दिवसांच्या विश्रांतीनंतर बुधवारी संपूर्ण वैभववाडी तालुक्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने झोडपून काढले. सुमारे 2 तास लागलेल्या जोरदार पावसाने वैभववाडी शहरात पाणीच पाणी झाले होते. अचानक आलेल्या पावसाने आठवडा बाजारासाठी आलेल्या फिरत्या व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली, तर कापलेल्या भात शेतीचे नुकसान झाले आहे. 8 दिवस पावसाने उघडीप दिल्यामुळे सध्या तालुक्यात भात कापणीला जोरदार सुरुवात झाली आहे. गेले 2 दिवस ऑक्टोबर हीटने नागरिक हैराण झाले होते. त्यातच बुधवारी 3:30 नंतर अचानक तालुक्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस सुरू झाला. अचानक आलेल्या पावसाने कापून ठेवलेले भात पिकाचे नुकसान झाले आहे, तर काही ठिकाणी या मुसळधार पावसाने भात शेती आडवी झाली, त्यामुळे पिकाचे अतोनात नुकसान झाले. बुधवारी सायंकाळी अचानक विजेच्या गडगडाटासह मुसळधार पावसाचे आगमन देवगड परिसर व आजूबाजूच्या गावातून झाले. त्यामुळे व्यापारी, मत्स्य विक्रेते यांची धावपळ होऊन ठिकठिकाणी छोटी मोठी झाडे उन्मळून पडली. देवगड निपाणी रस्त्यावर झाड पडल्याने पूर्णपणे वाहतूक बंद झाली होती. तात्काळ या ठिकाणी भाजपचे जिल्हा सरचिटणीस संदीप साटम यांनी धाव घेत जेसीबीच्या सहाय्याने रस्ता पूर्णपणे मोकळा केला. महावितरण विभागाचे कर्मचारी व देवगड पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांनी धाव घेत शिरगाव पोलीस पाटील चंद्रशेखर साटम यांनी वाहतूक पूर्ववत करण्यासाठी मोठे सहकार्य केले. काही दिवसांपूर्वी परतीच्या पावसाने झोडपून काढले होते. यामुळे पाऊस गेला असे वाटत होते, तर काही शेतकरी बांधवांनी भात कापणीला सुरुवात केली होती. असे असताना बुधवारी दुपारी अचानक ढगांच्या गडगडाटासह विजेंचा लखलखाट, वादळी वाऱ्यासह आलेल्या परतीच्या पावसाने दोडामार्ग शहर तसेच परिसरातील अनेक गावात झोडपून काढले. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. भात शेतीला या पावसाचा फटका बसला. अचानक झालेल्या परतीच्या पावसाने नागरिकांची, वाहनधारकांची तारांबळ उडाली. अनेकांना घर, दुकाने याचा आसरा घेऊन पावसापासून बचाव करावा लागला.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 942114 5424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.